¡Ay, bueno! तिसऱ्यांदा एन डी ए सरकारमध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ त्यांना देण्यात आलेली आहे आपण पाहत असणार की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मुवमेंट बाबासाहेबांचे आचार विचार जे खऱ्या अर्थाने पुऱ्या देशामध्ये भारतामध्ये गल गलोगलीमध्ये जो खरोखर मोवमेंट नेत असेल ते रामदासजी आठवले साहेब आहे आणि त्यामुळे मोदी साहेबांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून आज आमचे आठवले साहेब हे मंत्री झाले आनंद उत्सव म्हणून आम्ही आज आज आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्व समाजाचे लोक बाबासाहेबांच्या आभरणासाठी आणि बाबा आठवले साहेबांना शुभेच्छा का आम्ही या ठिकाणी आलेले आहेत आणि मी म्हणतो की आता पाच वर्षामध्ये जे आमचा दलित समाज असेल जो पिछडा वर्ग असेल जो जमाती अनुषंगी लोक असतील त्यांना कशा पद्धतीने न्याय देता येईल या अनुषंगाने आठवले साहेब हे काम करणार आहे आणि आन त्या अनुषंगाने मोदी साहेबांनी एक मोठा विश्वास ठेवून आठवले साहेबांना पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये एक संधी दिली आहे ही गर्वाची बाब आहे अभिमानाची बाब आहे आणि त्या स्वागतासाठी त्यांच्या अभिवादनासाठी त्यांना आणखी शक्ती दो आठवले साहेबांना आणखी ऊर्जा देव आणि दलित समाजचे काम त्यांनी जोमाने करत सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनी चांगलं काम करावं यासाठी आज जल्लोष या ठिकाणी भीम यांनी या ठिकाणी या केला होता